हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आता ना पित्तरपट्टा चालू होता, तर माझे काही कामं बाकी होती, तर म्हटलं चला करेलच हे मी कामं. तर ही जी बाजरी होती ना, तर मी ते आणून ठेवली होती, तिला वाळत घालून व्यवस्थित साफ वगैरे करून ठेवून द्यायची होती. पण वातावरण एवढं पावसाळा आहे ना, म्हणजे पित्तरपाट्यामध्ये एवढा काही पाऊस पडत नाही, पण काय माहिती यावर्षी काय झालेलं आहे, खूप जास्त पाऊस येतो आहे. एक दिवस गेला, 2 दिवस गेले, म्हटलं चला करेल, आता करेल, उद्या करेल, पण पावसाचं काही जायचं नावच नाही. मग म्हटलं चला आता जसं आहे तसंच हे साफ करून ठेवून देऊया, कारण पिशवीमध्ये राहिल्यानंतरही कितीक दिवस ते टिकणार आहे. तर म्हटलं चला आधी हे साफ करून घेऊ. आणि बघा, आधी हे साफ करणं खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये मला माहिती आहे का काळं काळं काहीतरी म्हणजे उंदीर किंवा पाली वगैरे त्यांचं जी विष्ठा असतेच, म्हणजे त्याला आमच्याकडे लेंड्याच म्हणतात बघा. आता प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते, म्हणजे हे बोलायला गोष्टी ना थोड्याशा विचित्र वाटतात, पण बऱ्याचदा माझ्याकडे ना गिरणी आहे, तर त्या गिरणीमध्ये बऱ्याचशा बायका म्हणजे मी बघितलं आहे, आता तर कोणी नाही, पण आधी जेव्हा आणत होत्या ना, तर तेव्हा डायरेक्ट दुकानामधून आणलं की डायरेक्ट दळायला द्यायच्या, तर मीही टाकून द्यायचे, मीही काही एवढं बघायचे नाही. पण सध्याला मी म्हणजे बरेचसे असे वस्तू आहे ज्या की मी आणते, जसं डाळी झाल्या, बाजरी झाली, ज्वारी झाली, हे सगळं मी विकत घेऊन येते, फक्त गहू मी गावाकडून आणत असते. तर हे जे मी आहे ना, तर व्यवस्थित साफ करून ठेवायचं. यामध्ये काळ्या बारीक जे धान्य असतं किंवा याचं पीठ पडलेलं असतं थोडंफार, काही 1-2 किळा वगैरे असलं ना, तर ते निघून जातं, परत ते व्यवस्थित टिकतं, 2 महिने तरी व्यवस्थित छान टिकतं. आणि असं काही घाण असली ना, विष्ठा म्हणजे पालीची, उंदराची वगैरे, तर ते सुद्धा काढून टाकता येते. म्हणजे ते आपण दळणामध्ये टाकून म्हणजे किती घाण वाटतं ना, आणि किती हायजेनिक समजा, म्हणजे खूपच मला तरी कसं तरी झालं. तर गाळता गाळताय ना मला नंतर मग ते बघा शेवटून दिसलं होतं, तर आधीच्या ह्याच्यात तर नव्हतं, पण मग खालच्या साईडला होतं. तर तुम्ही असं करत जावा. आणि बघा, ही जी चाळणी आहे ना, तर ही खूप छान चाळणी आहे, म्हणजेच ही स्टीलची चाळणी आहे. याच्यामध्ये 4 चाळण्या मिळतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही रवा, गहू, ज्वारी, परत बाजरी आणि सोजी असे बरेचसे धान्य ना तुम्ही गाळू शकता. तर फक्त याच्यातली मधली चाळणी ना ती चेंज करावी लागते. ही स्टीलची आहे, तुम्ही धुतली तरी काही नाही होणार. आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही घेऊ शकता, म्हणजे चेकआउट पण केलं तरी चालतं, आणि तुम्हाला घ्यायची असेल तर मग लिंकवरती जाऊन परचेससुद्धा करू शकता.
खरं सांगायचं तर ना 10 वर्ष झाली माझ्या लग्नाला, तर आंदणामध्येच ही चाळणी घेतली होती. तर ती एवढी छान आहे ना, मला दुसरी चाळणी घ्यायची गरज पडत नाही. म्हणजे सोजी चाळायचं झालं, समजा मैदा पीठ आपलं काढायचं झालं, रवा काढायचं झाला, समजा आता ज्वारी बाजरी परत गहू चाळायचे राहिले का मी हीच चाळणी वापरत असते. तर 4 चाळण्या मिळतात याच्यामध्ये. तर ही खूप यूजफुल आहे आणि खूप छान आहे, नक्कीच तुम्ही परचेस करा. कसं आहे ना, काही ठिकाणी पैसा गेलेला चालतो पण वस्तू चांगलीच आली पाहिजे. आता जवळजवळ 10 वर्ष झाली, म्हणजेच हिचा पूर्ण मी उपयोग केलेला आहे. म्हणजे ही आता खराब झाली तरी मला काही एवढं वाटणार नाही. 10 वर्ष काही खूप कमी नाही आहेत, खूप जास्त आहेत. आणि अजूनही तिला काहीच नाही झालं. आणि मी परत असं काही जरी चाळलं ना तरी व्यवस्थित धुवून ठेवते, वॉश करून घासून ठेवते, म्हणजे तिला काही नाही होत, कारण ती स्टीलची आहे. तर नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. आणि बघा, ज्ञानेश आहे ना खेळता खेळता माझ्याकडे आला होता. तर मी त्याला म्हटलं तू काय करतोय रे, तर त्याला त्याचंच त्याला लाड करायचा आला म्हणून मला पप्पी देत होता गालावरती. तर असं मुलं, छोटे मुलं असताना खूप क्यूटपणा करतात कधी कधी. आणि ज्ञानेश तर फारच क्यूट आहे, त्याला असं मध्येच काहीतरी हुकी येते आणि गालावरती पप्पी घेऊन लगेच पळून जातो. आणि तो ना मला प्रत्येक गोष्टीवरती कॉम्प्लिमेंट देत असतो. लहान मुलं कसं म्हणजे त्यांचं लहान मुलं म्हणजे देवाची घरची फुलं असं म्हणतात ना, त्याच पद्धतीचं आहे. मी काहीही म्हणजे साडी घातली, ड्रेस घातला, मला बाहेर जायचं वगैरे असलं ना का मला प्रत्येक वेळेस म्हणतो, मम्मी तू खूप छान दिसते, मम्मी तू खूप छान जेवण बनवलं, मम्मी तू किती सुंदर केलं, असं तो मला नेहमी कॉम्प्लिमेंट देत असतो, जसं की मी त्याला देते म्हणून. आणि बघा हे जे आहे ना, तर मी विचार करत होते हातात घेऊन की नेमकं हे कसली आहे, पालीची आहे की उंदराची असेल म्हणून. पण मग नंतर मला ना कसं तरीच वाटून आलं, मग मी पटकन फेकून दिली. त्याच्यानंतर मग चाळायला घेतलं, परतच दुसरीकडे म्हटलं चला जरा व्यवस्थित बघूया. तर मला 2 म्हणजे विष्ठा दिसली होती. इतकं घाण वाटत होतं ना, पण मग काय करणार आहे की नाही, विकतच आपण आणतो आणि व्यवस्थित साफ करून ठेवल्यानंतरच हे आपण खरंच मैत्रिणींनो व्यवस्थित साफ करून तुम्ही बाहेरून म्हणजे डीमार्टमध्ये किंवा दुकानामध्ये ते तर ते जे धान्य असतं ना ओपनच करून ठेवलेलं असतं, जसं की दिसायसाठी बरेच किराणा दुकानांमध्ये असं पोतडीचं ते तोंड ओपन केलेलं असतं, मग जसं दिसलं तसं मग लोकं घेत असतात. आणि ते रात्री परत तसंच असतं, ते लोकं काही परत प्रत्येक वेळेस असं समेटून वगैरे ठेवत नाही. जसं की डीमार्टमध्ये पण तसंच आहे, मोठे मोठे त्यांच्याकडे असे कॅरेट सारखं बनवलेलं असतं लोखंडाच्या स्टील वगैरे वापरून. तर त्याच्यामध्ये सुद्धा असंच म्हणजे पडलेलं असतं, ज्यांना घ्यायचं ते घ्या. साखर म्हणा, सगळे जे काही धान्य, मैद्यासकट, पोह्यासकट सगळं ओपन असतं तिथं आणि ते काही त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवत नसतील, हे 100% सांगते मी. जसं आलं ना, आता विकलं ना, तेवढंच त्याच्यावरती परत दुसरं पोतं उपसून टाकणार. असंच मी म्हणजे माझ्या डोळ्यादेखत मी पाहिलेलं आहे. थोडंसं संपलं होतं तर माझ्या डोळ्यादेखत त्यांनी एक पोतळ उपसलं, खाली किती भुगा पडला आहे, काय पडलं आहे, का किडे झाले, त्यांना काहीच घेणं देणं नव्हतं. त्याच्यामध्ये दुसरं पोतळं उपसलं होतं. तर घरी आल्यानंतर नक्कीच बघत जावा. आणि बघा हा जो ट्रायपॉड आहे ना, तर मी घेतला होता छोटा, म्हणजे ट्रायपॉड नाही आहे, सेल्फी स्टिक आहे. तर माझी जी सेल्फी स्टिक आहे ना ती खराब झाली होती, तर मी दुसरी ऑर्डर केली. तर ही खूप छान आहे, हिला लाईट वगैरे नाही आहे, पण खूप छान आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मी ही सुद्धा लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की घेऊ शकता. खूप स्वस्त आहे, 120 नाही सॉरी 150 रुपयालाच होती बघा. तर आणि म्हणजे वापरायला इतकी सोपी आहे ना, म्हणजे तुम्ही कुठेही तिला ठेवू शकता पटकन. जर तुमच्याकडे मोठं स्टँड वगैरे नसेल तर चेअरवरती म्हणा, टेबलवरती म्हणा किंवा डब्यावरती म्हणा वगैरे असं ठेवू शकता. तर मी आता ना तशीच करत होते. तर मला परत छोटं अजून घ्यायचं होतं म्हणून मग मी ते हे सेल्फी स्टिक मागवली. आधीची माझी वापरून वापरून खराब झाली होती. आणि मी बघा परत हे प्लास्टिकच्या पन्नीमध्ये टाकून घेतलं, कारण प्लास्टिकच्या पन्नीमध्ये टाकलं ना की त्याला हवा वगैरे लागत नाही आणि व्यवस्थित ते म्हणजे असं दमट नाही होत आणि खराब पण नाही होत. तर बघा आता मी परत गाठ मारून आता डब्याचं झाकण पॅक केलं की व्यवस्थित सील पॅक होऊन जातं. तर बघा आजच्या दिवशी ना अजून तुम्हाला काहीतरी छान छान मला शेअर करायचं होतं, पण मला वेळच नाही मिळाला. म्हटलं चला माझे जे व्ह्युअर्स आहेत ते माझी वाट बघत असतात आणि तुम्ही जर मला कमेंटमध्ये नाही सांगितलं तरी मला ते यूट्यूबच्या YT स्टुडिओमध्ये कळत असतं की किती लोकं आज चॅनलवरती येऊन गेले आहे आणि किती लोकं माझा आज व्हिडिओ बघितला आहे आणि काय वगैरे असं सगळं. आणि बघा जे काही बारीक म्हणजे बाजरी पडली ना तर मी ते आता भरून घेते आहे. तर खूप सारी बाजरी पडली होती, एक छोटी वाटी निघाली एवढी, तर मला तर फेकून देऊ तर वाटत नव्हतं, पण मी तिला अशी भरून घेतली. आणि एक पिशवी मी बनवली आहे, त्याच्यामध्ये एखादं बघा ही शेजारी आहे ती गिरणी, काही पीठ जर असलं तर मी ते एक व्यवस्थित पिशवीत भरून ठेवते. जेव्हा गोठ्याकडे जाते ना तेव्हा ते पीठ घेऊन जाते. किंवा आता बघा त्या दिवशी मी आंबाडीची भाजी बनवली, त्याचं थोडंसं ज्वारीचे जाड दाणे निघाले तर ते काही हे एका पिशवीत भरून ठेवते. मग जेव्हा पाऊस वगैरे जाईल ना तेव्हा गच्चीवरती टाकून येईन मी, भिंतीवरती किंवा खालीच पार्किंगमध्ये.
जे चिमण्या चिळ्या वगैरे असतात ना पक्षी, ते खाऊन घेतील. आणि भूमी तेच विचारायला आले, मम्मी आता याचं काय करायचं? मम्मी तिला सांगत होते की आता हे पक्षीला टाकून देऊ. बघा एवढं सारं खूप सारं निघालं. तर हे असं अजिबात मला फेकून देऊ वाटत नाही, कारण हे बारीक बारीक छोटे छोटे दाणे होते. तर म्हटलं चला पक्ष्यांसाठी ठेवून देऊया. तर असं होतं आजचा दिवस. तुम्ही केले का बरं कामं म्हणजे पित्तरपाट्यामध्ये? कारण ह्या वर्षी तर माझ्याने नाहीच होते, कारण कायच करावं काही कळत नाही. तर चला असा होता आजचा व्लॉग. आणि उद्याच्या तयारीसाठी भाजीसाठी मग मी हे दाणे सोलून ठेवले होते.
हाँ बेटा.
तर चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. बाय.